हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, जे आपण कृष्णाचा व्हिडिओ पाहत आहोत तर त्याचा आज आपण भाग टू पाहणार आहोत. तर भाग वन मध्ये आपण ही बॉडी कशी विणायची हे पाहिलं होतं आणि बॉडी विणता विणताच इथे नाकसुद्धा विणलं होतं. तर ही डिटेल बॉडी भाग वन मध्ये आपण कशी बनवायची हे पाहिलेलंच आहे. तर भाग टू मध्ये आपण कृष्णाचे हात, पाय, मोर पंख, कान कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आणि जर व्हिडिओ जास्त मोठा होत नसेल तर याच पार्टमध्ये आपण केस सुद्धा कसे विणायचे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सर्वात अगोदर आपण कृष्णाचे हे कान कसे विणायचे हे पाहूयात. खूप सोपी पद्धत आहे. तर इथे मी ज्या कलरची बॉडी विणलेली आहे त्याच कलरचे कानसुद्धा विणणार आहे आणि थोडासा धागा सोडून आपल्याला ही मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे. आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला तीन खांब विणायचे आहेत, एक, दोन आणि तीन. तीन मुके खांब विणून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला काय करायचं, थोडासा दूरवर धागा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि नंतर ही मॅजिक रिंग घट्ट ओढून घ्यायची. तर या पद्धतीने आपले कानं झालेले आहेत. ह्या धाग्याने नंतर आपण शिवून देखील घेणार आहोत. तर खूप सिंपल असे आपले हे कानं विणून झालेले आहेत. तर आता आपण पाय कसा विणायचा हे पाहणार आहोत. तर इथे मी एक विणून घेतलेला आहे, तर दुसरा कसा विणायचा हे पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग विणायची आहे आणि या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सहा सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. हे दोन झाले, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे.
आणि आता काय करायचं, एक साखळी घ्यायची. तर इथे एक साखळी म्हणजे आपला पहिला खांब आहे. आता काय करायचं आहे, दुसऱ्या खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे आहेत. तर एकावर एक एकावर दोन असं आपल्याला तीन वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. हे झालं दोन वेळेस, दुसऱ्यावर दोन, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला टोटल नऊ खांब तयार मिळतील. इथे एक आणि दोन. आता काय करायचं, हा जो पहिला सिंगल क्रोशा आहे इथे स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि जॉईंट केल्यानंतर परत एक साखळी घेतलेली आहे. एक साखळी म्हणजे आपला पहिला सिंगल क्रोशा असणार आहे. आता काय करायचं, पहिल्यावर एक खांब, दुसऱ्यावर एक खांब आणि तिसऱ्यावर दोन खांब, म्हणजे असं तीन वेळेस आपल्याला रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले टोटल बारा खांब तयार होतील. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तिसऱ्या राऊंडमध्ये आपले बारा खांब झालेले आहेत. तर चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. म्हणजे टोटल आपले बारा खांब तयार होतील. कुठेही कमी जास्त न करता प्रत्येक खांबावर एक एक खांब असे मी बारा खांब विणून घेते. तर इथे मी चौथा राऊंड बारा खांबांनी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता परत पाचव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, नऊ खांब तयार करायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं, एक साखळी म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे, दुसऱ्यावर एक खांब घालायचा, तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा. हेच आपल्याला तीन वेळेस रिपीट करायचं आहे. एक एक, दुसरा आणि तिसरा दोनाचा एक, परत एक, परत एक आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक. तर तुम्हाला जर ओळखायला येत नसेल राऊंड तर तुम्ही स्टिच मार्कर देखील लावू शकता. आणि ह्या पहिल्या खांबावर आता स्लिप स्टिचने जॉईन करायचं आहे. हा झाला आपला पाचवा राऊंड कंप्लीट. तर आता काय करायचं, सहाव्या राऊंडपासून ते सोळाव्या सॉरी पंधराव्या राऊंडपर्यंत हे आपल्याला पंधराव्या राऊंडपर्यंत नऊ खांबावर नऊ खांबच विणत जायचं आहे. म्हणजे आपला पाय तयार होईल. कुठेही खांब कमी जास्त न करता प्रत्येक खांबावर खांब, प्रत्येक खांबावर खांब असं आपल्याला टोटल पंधरा राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत.
तर इथे मी पंधरा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी इथे एक कंप्लीट करून घेतलेला आहे. असंच आपल्याला आता दुसरं कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे कॉटन भरून घ्यायचं आहे. तर एका पायाला आणि एका हातालाच आपल्याला थोडासा दूरवर धागा सोडायचा आहे आणि त्या धाग्याने दोन्ही शिवून घ्यायचे आहेत. तर मी दुसऱ्या पायाला थोडासा दूरवर धागा ठेवणार आहे. तर थोडी थोडी करून आपल्याला हे कॉटन भरून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर पाय आणि कान बनवल्यानंतर इथे मी पंख बनवायला घेतलेला आहे. तर पंख बनवण्यासाठी मोरपीस बनवण्यासाठी इथे मी चार कलरची लोकर घेतलेली आहे. हवं तर तुम्ही पाच सहा कलरची तुम्हाला आवड आवडतील तितके कलर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी चार कलरमध्येच मोरपीस बनवलेला आहे, कारण कान्हाजी आपले छोटे आहेत आणि छोट्या कान्हाजीसाठी इथे छोटंसं मोरपीस त्याच्या बॉडीला सुद्धा आणि डोक्याला सुद्धा उठून दिसेल, त्याच्यामुळे मी इथे चार कलरमध्ये बनवणार आहे. तर सर्वात अगोदर पिवळा कलर घ्यायचा किंवा इथे मी केशरी कलर घेते आणि केशरी कलर घेतल्यानंतर काय करायचं, एक मॅजिक रिंग बनवायची आणि या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला बारा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. बारा सिंगल क्रोशा विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे आणि घट्ट ओढून घेतल्यानंतर काय करायचं, स्लिप स्टिच करून हा एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हे धागे आपल्याला लगेच कव्हर करत जायचं आहे दुसऱ्या धाग्याने विणताना. तर आता काय करायचं, इथे मी ब्ल्यू कलर जोडलेला आहे. ब्ल्यू कलर जोडल्यानंतर काय करायचं, पहिल्या पाच खांबावर आपल्याला पाच खांब विणायचे आहेत. एक, दोन, तर मी पाच खांब विणून घेते. पाच खांब विणल्यानंतर हे सहावा खांब विणायचा आणि सहावा खांब विणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे दोन साखळ्या घ्यायच्या आणि दोन साखळ्या घेतल्यानंतर परत ह्या पुढच्या पाच खांबावर पाच खांब विणून घ्यायचे आणि स्लिप स्टिच करून धागा कट करून घ्यायचा. तर इथे पाहू शकता मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि तिसऱ्या राऊंडसाठी इथे मी पिवळा कलर जॉईंट करणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या जरी खांबावर जॉईंट केला तरी सुद्धा काय करायचं, इथे खांबावर खांबच घालायचे आणि ह्या एका साखळीच्या गॅपमध्ये यायचं आहे आपल्याला इथे. आता हे एका साखळीच्या खांबावर आपल्याला काय करायचं आहे, डबल क्रोशे विणायचे आहेत. तर इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन डबल क्रोशे विणायचे आहेत आणि दोन डबल क्रोशे विणल्यानंतर काय करायचं, परत दोन चेन विणायच्या. अगोदर आपण एक चेन विणली होती आणि इथेच आता काय करायचं, परत दोन डबल क्रोशे विणायचे या पद्धतीने. आता परत काय करायचं, ह्या प्रत्येक खांबावर एक एक सिंगल क्रोशा घालायचा आणि हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. तर मी पूर्ण कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता आपले दोन राऊंड कंप्लीट झालेले आहेत. आता तिसरा सॉरी तीन राऊंड कंप्लीट झालेले आहेत. आता चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, कुठेही हा धागा जोडताना आपल्याला काय करायचं, धागा जोडायचा आणि सिंगल क्रोशानेच विणायचा आहे. फक्त ह्या दोन चेनवर आल्यानंतरच थोडासा आपला बदल असणार आहे. तर आता मी इथपर्यंत एक एक सिंगल क्रोशा घालून येते. तर इथे पाहू शकता मी हे जे दोन खांब आहेत हे एका खांबावर सुद्धा एक सिंगल क्रोशा घातलेला आहे. आणि आता आपल्याला हे साखळीच्या गॅपमध्ये काय करायचं आहे, तीन डबल क्रोशे विणायचे आहेत, दोन आणि तीन. आता काय करायचं, हे तिसरा जो डबल क्रोशे आहे इथे तीन साखळ्या घ्यायच्या आणि त्या पहिल्या साखळीच्या थोडं खाली ह्या खांबावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आणि परत इथेच आपल्याला काय करायचं, दोन खांब विणायचे, एक आणि दोन. आता प्रत्येक खांबावर परत एक एक सिंगल क्रोशा विणून आपल्याला हे मोरपीस कंप्लीट करून घ्यायचं. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता.
तर हे पाहू शकता आपलं मोरपीस तयार झालेलं आहे. तर इथे पाहू शकता एक हात मी बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला दुसरा हात बनवायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे हात बनवण्याची सुद्धा. सर्वात अगोदर एक मॅजिक रिंग विणून घ्यायची आहे आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर सिंपल सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. एका साखळीचा एक आणि हा एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग घट्ट ओढायची आहे आणि हा जो पहिला सिंगल क्रोशे आहे इथे आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचा आहे आणि परत एक साखळी घ्यायची. एक साखळी म्हणजे पहिला खांब असणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एकावर एक, एकावर दोन असं तीन वेळेस रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला नऊ खांब तयार मिळतील. तर मी हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते. आता नऊ खांब विणल्यानंतर काय करायचं आहे, तिसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा, म्हणजे नऊ खांबावर नऊ खांब, कुठेच आपल्याला कमी जास्त वगैरे न करता हे नऊ खांबावर नऊ खांब घालून घ्यायचे. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर सॉरी, इथे मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, स्लिप स्टिच करून घेतलं. आता आपल्याला नऊचे परत सहा खांब करायचे आहेत. एक एक साखळी म्हणजे एक खांब. आता परत आपल्याला हा दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा, परत तिसऱ्या खांबावर एक खांब, चौथा आणि पाचवा दोनाचा एक, परत एक खांब घातल्यानंतर दोनाचा एक, असं आपल्याला टोटल सहा खांब तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी चौथा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे सहा खांबांनी. आता आपल्याला पाच ते अकरा हे प्रत्येक खांब हे सहा खांबावर सहा खांब असे प्रत्येक ओळ आपल्याला पाचव्या राऊंडपासून ते अकराव्या राऊंडपर्यंत कंप्लीट करून घ्यायची आहे. तर इथे मी पाच ते अकरा कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी हात कंप्लीट करून घेतलेला आहे. धागा थोडासा दूरवर कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.